तुझाच नाद लागला.
मम्मी, जरा पैसे दे की.
कशाला ग?
मॅगी आणि कॅडबरी आणायची आहे.
जा, पप्पांच्या खिशातले घे जा.
हा.
ते काय करायला निघाली?
दुकानला निघाली जरा. कोण आहे दुकानात?
हा, काय पाहिजे?
मॅगी आणि कॅडबरी द्या. किती झाले?
15.
ठीक आहे.
जुये, थांब जरा.
का ग, काय करायला ती?
काकांकडे आलतो, जरा काम होतं म्हणून.
हा हा.
खरं तू काय करायला आलेली?
घरातली चॉकलेट आणि मॅगी संपल्या, तेच न्यायला आलो. तुला तर माहितीच आहे मला चॉकलेट किती आवडतात ते.
कॅडबरी जरा कमी खात जा, नाहीतर दात किडतील.
किडू द्यात तिकडे.
जुये, काल मला का नाही तुझ्यामुळे लय बोल पडला असता.
गप ग, टेन्शन घेऊ नकोस.
बाई, तुझ्या अशा वागण्यामुळे काय रामायण घडलं असतं माहित आहे तुला?
असू दे ग, आबासने काय ऐकू गेले नाही ना. कालच बोललं असतं काय ऐकू गेलं असतं तर.
आणि जर ऐकू गेलं असतं तर?
टेन्शन घेऊ नको ग, गप, ऐकू जायला नाही काय.
जुये, आज सोमवार आहे. काल मी तुला म्हटलं होतं उद्या मंदिरात जाऊया, मग आज जाऊया काय?
जाऊया की, खरं मी पण आवरून येतो, तू पण आवरून ये.
बर.
काय सोनी, तुला अभ्यास बिभ्यास आहे का नाही?
शाळेला जातोस काय नुसता भात हादडून येतोस? टोनग्या, हाय एवढंच पोरग आणि नावान बोलवते.
एवढंच नाही, आता सहावीला आहे आणि 4 वर्ष आणि दहावीला जाणार आणि मोठे होणार.
ढगाला टेक जा, शानाईस.
तुला शानाईच माहिती आहे, जा.
काय म्हणालास काय?
काय नाही, जा जा.
सोनी बी आवरून येणार, मी बी आवरून जायला पाहिजे लवकर. लवकर आवरून जायला पाहिजे, सोनी बी आवरून लवकर येईल, नाहीतर दंगा करेल ना. आज मंदिरात जायला भारी वाटायला लागले का कोणास ठाऊक. भेटते वाटतं स्वप्नातला राजकुमार. बाबा, देवळात जाऊन येतो.
हा, शिस्तात जा बाळा.
हा.
आज सोमवार आहे, देवाकडे जायला लागते. राजूदाला आणि कॅडेबेडेला पण यायला नेतो. येतात का बघूया. येणार की, आपल्या शब्दा पाठीमागायचं. हा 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 हा, लागले का बघ. शुभी आणि का फोन करायला? उचल की बाबा.
हा बोल की.
हॅलो काळे बेटे.
हा बोल की.
कुठं आहेस?
हा ना, लोकांच्या बांधा बसलोय.
ते का तुझा धर्म आहे लोक काय बांधा बसायला सोड करा. बरं ऐक की.
हा बोल की.
देवळाकडे जाऊया आज.
का रे, आज का?
आज का कुठं? आज सोमवार नाही आणि मी दर सोमवार जातो की देवाला, माहिती आहे ना होय? तुम्हाला नेऊया म्हटलं या सोमवारी, चला.
चालते ते ना, ऐक की, जेवण असते काय?
खात्याशिवाय काय नाही असते म्हणतो म्हणजे इथे. हाय हाय, जेवण आहे की.
हा हा, चालते की, येतो की.
बर बर, ऐक की, येतो राजू त्याला घेऊन ये.
हा, त्याला कुठं हुडकीत बसायचं?
ए असते कुठेतरी बघ, तिथं वाटेला बघ किंवा घरात बघ जा की, असते कुठेतरी बघ.
बरं बरं.
बरं ऐक की, पारावर या, आणि जर पारावर मी नसलो तर वाटेला हायच मी कुठेतरी, पण तुमची वाट बघणार, या.
बरं बरं, चालते की.
हा ठीक आहे, आणि चांगली कपडे घालून ये. हा.
राजादाला हुडकत आहे.
ह्या त्या देवाला येत्यात, कपडे घालूया आणि आपण जाऊया.
हायला, राजूदा कुठे गेलं? कुठं कुठं हुडकायचं याला? हायला, इथं आहे व्हय राजूदा. ए राजूदा!
का रे?
काय करास रे?
मामान काम लावलंय ना.
ते ना ऐक की.
बोल.
शिव्यानं फोन केला.
काय म्हणता?
देवळात जायचं आहे, पारा बोलली ते ना.
होय?
होय.
आज सोमवार आहे ना रे?
होय.
हम्म, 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 हम्म. बर, जाऊया.
चल राजूदा, जेवण असते तिथं.
काय सांगतोस?
होय.
बर चल.
चल.
काय काय मेनू असतात रे?
हे खीर असते, जिलेबी असते.
होय?
हे हे.
बर, तू एक काम कर, कपडे बदलून येता जा.
हा.
मी जातो पारावर.
चालेल, थांब आलो.
हा.
राजूदा, पाहिले दुखायला जावा.
हा. माझं बी.
बरं राजूदा, मी तिथं बसा तुम्ही, मी आलो ना रोज.
हा. बर जा तू. बर बर, जा जा.
राजूदा.
बोल की.
सोनी गेले ना, तू जाणार नाहीस?
अरे तुझ्या काय रे, थांब मी जातो.
तसाच निघालास होय रे?
मग काय आरती घेऊन जाऊ? तू थांब इथंच.
काय आता आम्हाला मिळेल का बघू.
देवा, अजून किती दिवस मी स्वप्नात रमायचंय? न खायची इच्छा होते न प्यायची. नको ना अजून अशी वाट बघायला लावू. आता पाठव लवकर त्याला माझ्या आयुष्यात आणि उलगड एक.
देवा, सगळी जवळ आहेत तरीही एकटं एकटं वाटतंय. कुणाची तरी उणीव भासत आहे. का कुणाची हे तुलाच माहीत. शेवटी या सगळ्याचा करता करविता तूच आहेस. तूच याची दिशा दाखव.
सोने, आठवते का नाही तुझ्या मैत्रिणीचं? केवढी मोठी लिस्ट आणली या मागणीची.
लिस्ट काय तुझ्या मित्रांनी बी आणली आहे वाटतं. कसा पुतळ्यासारखा उभारलाय बघ.
एक काम कर, तू तुझ्या मैत्रिणीला जागी कर, मी याला जागा करतो.
ए चल की बाई लवकर, झालं की आता. होय ग.
झोपलास काय? चल नारळ.
एवढा वेळ काय मागतीस ग देवाकडं?
ते कुणाला सांगायचं नसते.
राहू दे राहू दे, समजते आम्हाला काय काय मागितलं असेल ते.
तू काय मागितली का नाहीस?
नाही, बघू वेळ आल्यावर मागेन.
बर.
जुये, तू नारळ वाढून घे, तवर मी थांबतो तिथं.
हे बघ, तू नारळ वाढून घे, मी आलो इथनच.
बर बर.
ओके.
शुभम, माझा पण वाढवून दे की नारळ.
देतो की.
नारळ फोडायला काय चेष्टा करायला?
सोने, तू इकडे कशी काय?
तू दररोज येतोस देवाला?
नाही, फक्त सोमवारच येतोय.
Thank you.
हा प्रश्न मी तुला करायला पाहिजे की तू इथं कसा काय?
मी तर देवाचा भक्त, संत, सदाचारी, महंत.
बास बास, माहित आहेस काय आहेस ते मला.
सोनी कुठे गेली?
सोने, ऐक की.
काय रे?
मला तुझा नंबर पाहिजे.
घे, 7.
अरे नासल्याला पावला वाटतं देवा, असू दे. आता राजू कुठे गेले काय की आणि?
पुढे सांग की.
दिलाय की नंबर.
पण हा कसला नंबर?
माझ्या चप्पलचा.
अगं मला चप्पलचा नंबर, मोबाईलचा नंबर.
शाना आहेस की. वाट बघ.